आज नवीन शिळी आणली बाजाराहून. अय श्रावणी भैया, हो का बघा ना, आपल्या शिळी आणली बाजाराहून. लय नका, लय नका बिन. चांगली का रे श्रावणी, तुला आवडली का?
किती रुपयाला आणली?
काय 4000ला पाटे, पण चांगलं खायला घातलं होईन शिळी.
आम्ही आणणार खायला.
बरं बांधा बरं, आता चारा आणू हिला. श्रावणी, अय श्रावणी, आपण बांधू बरं का आता. की इथं चांगली जागा आहे बरं का. चांगली ना शिळी? चला बरं, आपण आणू मस्तपैकी चारा बरं का. चला चला, बांधा, चला चला बरं. भैया, हिला रोज रोज आणायचा हिरवा चारा, नाहीतर ती अशी खराब होईन बरं का. हा, अय यार, ती शिळी का ओरडायला लागली? काय लय ओरडती बघायची. चला बरं, अय चला. अय अरे, अय ती कोण आहे? अय अय, ती बाई कोण आहे शिळी घेऊन चालली? अय अय बाई, अय अय, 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 अरे आता शिळी रे, आपल्याला दूध प्यायला शिळी. काय म्हणती?
माझी शिळी मी खाणार.
काय? अरे आम्ही श्रावणीला दुधासाठी आणली रे शिळी. अय ए, ए, भैया बघ रे. ऐ, ऐ, चल रे तू थोडं पुढं वड रे, वड रे. ऐ, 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 आतमध्ये या, आतमध्ये या. आत लावून घे रे, लावून घ्या, गेट लावून घ्या. ऐ लावून घे, लावून घ्या, जाऊन द्या, जाऊन द्या. आपल्याला काय आता काय करावं काय नाही. ओके श्रावणी, शिळी चालली रे, पण तिला नका रे नादी लागू. चला आपलं घरी चला, चला आपलं चला.
चालले.